बोलतील ना बाई, तुम्ही बोला. बोल.
ऐका ऐका.
बोल ना, बोल ना.
मग मी चांगलाच बोलले ना.
हा, मग काय बोलले ते बोला ना तुम्ही, सांगा.
ते आता
इथं काही सुविधा नाहीत आम्हाला भेटत, कोणत्याच सुविधा नाही, ग्रामपंचायतीतूनही नाही आणि प्रकल्प ऑफिस कडूनही पण नाहीत काही सुविधा आमच्याकडे अजून.
नाही नाही, काल तुम्ही गेले होते, तुम्हाला साहेब काय बोलले? पाठिंबा द्या म्हणा ना?
ते बोला.
बाकीचे दाखले पण
ते बघता येईल.
बघता येईल.
बाकीचे
नाही ते बोला.
काय दिलंय का साहेबांनी?
हा, ते बोला.
हे सांग. देणार आहे, कधी देणार आहे? तू मेल्यावर, तू मेल्यावर येणार आहे का? अजून काय दिलं नाही.
मला बोलू देत नाही.
चक्रा मारून मारून आम्ही जाऊन येतो, पण काय नाही दिलं आजपर्यंत.
तुम्ही गेलते काल तिकडे?
नाही गेले मी.
अजून खोल्या खोल्या बांधून दिल्यात अजून.
एक मिनिट थांबा. तुम्ही गेलते ना? हा, एक मिनिट, ऐका ऐका. तुम्ही काय गेलते? यो.
थांबा.
तुम्ही काय गेलते तिकडे? साहेब तुम्हाला काय म्हणले? आम्हाला पाठिंबा
द्या.
द्या.
मी नाही बोलले तशी.
मग
आता बा बोल.
साहेब बोलले.
हा, काय बोलले?
साहेब चांगले आहेत.
अरे साहेब चांगले.
तरी तिचीच कर.